तर नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जो मराठ्यांचा जो मोर्चा आहे, मोर्चा मुंबईच्या दिशेने निघाला होता आणि मुंबईमध्ये पोहोचायच्या अगोदरच वाशीमध्ये महाराष्ट्र सरकारने त्यांच्याबरोबर बोलणं करून, ज्या वाटाघाटी करून जी अधिसूचना काढली, आपल्या ज्या जातीचं जे प्रमाणपत्र आहे त्या नियमामध्ये सुधारणा, त्याचप्रमाणे त्या नियमामध्ये जो कलम आहे त्यामध्ये एक पोट कलम तसंच एक नियम वाढवून मराठ्यांच्या आरक्षणासंबंधी जो मोर्चा होता तो मोर्चा नवी मुंबईतच थांबवण्याला त्यांना यश मिळाले. आता सर्व महाराष्ट्रभर एकच जल्लोष होतोय की मराठ्यांच्या या आंदोलनाला यश मिळाले, परंतु यामध्ये प्रसारमाध्यमांमध्ये आणि जे काही जे लोक आहेत त्यांच्यामध्ये हे यश मराठा समाजाचं नसून हे यश सरकारचं आहे. कारण मनोज जरांगे पाटील ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्यांच्या पूर्ण करत असताना कुणबी या जातीसंबंधित जे त्यांच्या मागण्या होत्या त्या मागण्या करत असताना त्या मागण्या त्यांनी मागण्या मान्य करताना फक्त त्यामध्ये जे घटक आहेत त्या घटकांच्या संबंधित त्यांची थोडीशी चूक झाली, असं काही लोकांचं मत आहे. तर ह्या बाकीच्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीमध्ये आपल्याला पडायचं नाही. आपण महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्र शासन राजपत्र त्याच्यामधून प्रकाशित करण्यात आलेले सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून जी अधिसूचना जाहीर करण्यात आलेली आहे आणि कुणबी समाजाच्या किंवा मराठा कुणबी प्रमाणपत्र तसेच आरक्षणासंबंधित ही एक महत्त्वाची सूचना आहे. कारण ज्या सर्व ज्या मागण्या आहेत त्या सर्व मागण्या तुम्हाला जेव्हा कुणबी आरक्षण OBCमधून मिळेल त्याच्यानंतरच तुम्हाला सर्व लागू होतील. म्हणजेच काही शिक्षणासंबंधित असतील, तसेच बाकी काही ज्या कुणबी समाजाच्या किंवा OBC समाजामध्ये तुम्ही जर समाविष्ट होत असताना ज्या सर्व बाकीच्या मागण्या आहेत त्या तुम्ही यामध्ये सिद्ध झाल्यानंतरच किंवा तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यानंतरच या सर्व मिळतील. परंतु कुणबी प्रमाणपत्र मिळण्यासाठी जे नियम या ठिकाणी केलेले आहेत याच्यामधूनच हे नियम ऐकल्यानंतर तुम्ही स्वतःच ठरवा नक्की यामध्ये फायदा नक्की कोणाचा आहे. सर्वच मराठे कुणबी मराठे झाले का, सर्वच मराठे OBC झाले का, हे सर्व हे अधिसूचना पाहिल्यानंतरच तुम्ही ठरवा. तर याच्यामध्ये महाराष्ट्र अनुसूचित जाती, जमाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन अधिनियम 2000 याच्यामध्ये त्यामध्ये बदल करण्यात आलेला आहे किंवा एखादा नियम ॲड करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये या अधिनियमानुसार या बाबतीत त्या समर्थ करणाऱ्या व इतर सर्व अधिकारांचा वापर करून महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास व विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे नियम 2012 यात सुधारणा करण्यासाठी जे नियम करण्याची योजले आहे त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम 18च्या पोट कलम 1द्वारे आवश्यक असल्याप्रमाणे त्याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे आणि याद्वारे अशी नोटीस देण्यात येत आहे की हा जो मसुदा आहे महाराष्ट्र शासनाकडून 16 फेब्रुवारी 2024 रोजी किंवा त्यानंतर विचारात घेण्यात येईल. आता 16 फेब्रुवारी 2024 पासून हा जो अधिनियम आहे तो लागू होईल, परंतु आता प्रत्येक नियमाला शासन एखादा मसुदा देते किंवा आश्वासन देते किंवा एखाद्या पानावरती तुम्हाला लिहून देते म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये परंतु तर असणारच. उपरोक्त दिनांकापूर्वी उक्त मसुद्यांच्या संबंधात कोणत्याही व्यक्तीकडून ज्या कोणत्याही हरकती किंवा सूचना सचिव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, दालन क्रमांक 136 व 137, पहिला मजला, विस्तार इमारत मंत्रालय, हुतात्मा राजगुरू चौक, मादाम कामा मार्ग आणि मंत्रालय या ठिकाणी हे आहे, यांच्यामध्ये उपरोक्त दिनांकास किंवा त्यापूर्वी प्राप्त होतील त्या शासन विचार घेईल. म्हणजे 16 फेब्रुवारीपर्यंत कोणी जर या अधिनियमाला जर आक्षेप घ्यायचा असेल किंवा हरकत घ्यायची असेल तर 16 फेब्रुवारीपर्यंत ते घेऊ शकतात. म्हणजेच 26 जानेवारी, आज आहे 27 जानेवारी, पुढचे 3 दिवस आणि 16 म्हणजेच जेमतेम 18-19 दिवस भरपूर आहेत हरकती घेण्यासाठी. आता यामध्ये जर OBC जे धारक आधीचे आहेत त्यांना जर का याचा मान्य नसेल, कारण हे जे मराठे आहेत, आपण जे मराठे आहोत ते मराठे OBCमध्ये आरक्षण घेतील आणि OBCचे जे आधीचे जे व्यक्ती आहेत, जे लोक आहेत ते गप्प बसणार नाहीत आणि त्यांच्यामधून जर कोणी आक्षेप घेतला किंवा हरकती घेतल्या तर हा जो अधिसूचना आहे तो अधिसूचना या 16 फेब्रुवारीपर्यंत जर कोणी हरकत घेतली नाही तर हे लागू होईल. आता पुढचा काही दिवसच ठरवतील की नक्की यामध्ये काय कोणी हरकती घेते का. त्यामुळे 16 फेब्रुवारी हा दिवसच खऱ्या अर्थाने मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाचा यशाचा दिवस आहे असं आपण समजू शकतो. कारण या अधिसूचनेवरून आत्ताच जल्लोष करून यामध्ये काही तथ्य नाही. एका जरी नागरिकाने, OBCच्या नागरिकाने, कोणत्याही व्यक्तीने जर याच्यासाठी हरकत घेतली तर ही जी अधिसूचना आहे ती पुन्हा पेंडिंगवर पडणार आहे. आणि तुम्हाला तर माहितीच आहे OBC समाजामधील कोण व्यक्ती, किती व्यक्ती याच्यासाठी हरकत घेऊ शकतात.
चला पुढे, त्यामध्ये जे मसुदा आहे, मसुद्यामध्ये राजपत्रामध्ये या नियमास महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे नियम 2024 पाहावे. तर याच्या संबंधित जर कोणाला जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी आणि त्याच्या पडताळणी करण्यासाठी जे नियम आहेत ते पाहायचे असतील तर 2024चा जो नियम आहे तो पाहावा असं या ठिकाणी सल्ला दिला आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागास प्रवर्ग यांच्यासाठी जे जातीचे प्रमाणपत्र देण्याचे जे नियम आहेत ते 2012च्या नियम 2 व्याख्यामधील उपनियम 1मधील खंड ज नंतर खालील उपखंड समाविष्ट करण्यात येईल. म्हणजेच कुणबी मराठ्यांना जेव्हा आरक्षण देण्यासाठीचा प्रश्न हा जो ऐरणीवर आलेला आहे आणि त्यासाठी मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा मुंबईच्या दिशेने रवाना झाला होता आणि तो वाशीमध्येच त्या ठिकाणी सरकारने माघार घेतली असं म्हणता येणार नाही, परंतु त्यांना हा अध्यादेश देऊन या आंदोलनाचं या ठिकाणी पूर्णत्व होत आहे किंवा आंदोलन या ठिकाणी थांबत आहे. आता जे सर्व जे आंदोलक आहेत ते रिटर्न जातील, परंतु हे आंदोलन केल्यामुळं नक्की काय मिळालं आहे पहा आणि याच्यामधून काय कोणाला फायदा आहे. तर याच्यामध्ये ज नंतर ज 1 असा उपखंड समाविष्ट केलेला आहे. सगळे सोयरे या वर्गातील नातेवाईक म्हणजे अर्जदाराचे वडील, आजोबा, पंजोबा व त्यापूर्वीचे पिढ्यामध्ये जातीमधील झालेले लग्न नातेसंबंधातून पूर्वी निर्माण झालेले नातेवाईक असा असेल. यामध्ये सजातीय विवाहातून जे नातेसंबंध तयार झाले आहेत त्यांचा समावेश होतील. म्हणजेच ज्यांच्या नोंदी कुणबी मराठा अशा सापडलेल्या आहेत त्यांचे सगळे सोयरे. ओके, पुढचं पण पाहूयात, नंतर आपण निष्कर्षावर जाऊ. नियम क्रमांक 5 मधील उपनियम 6 मध्ये क्रमशः पुढील प्रमाणे तरतूद जोडण्यात येत आहे. कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्त नात्यातील काका, पुतणे, भावभावकीतील असा नातेवाईक तथा पितृसत्ताक पद्धतीतील सगळे सोयरे ते तसे नातेवाईक अथवा सगळे सोयरे आहेत. अर्जदाराने असे शपथपत्र पुरावा म्हणून उपलब्ध करून दिल्यास तथा गृह चौकशी करून नोंद मिळालेल्या त्यांच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र तपासणी करून तत्काळ देण्यात येईल. आता या ठिकाणी पितृसत्ताक पद्धती ही एक संकल्पना महत्त्वाची आहे आणि पितृसत्ताक म्हणजे जे आपले वडील असतील, आजोबा असतील, पंजोबा असतील यांच्या पिढ्यानुसार पुढे चालत आलेले त्यांना हे जे कुणबी नोंद असेल त्यांची तर त्यांना हे प्रमाणपत्र मिळणार, परंतु असे शपथपत्र पुरावा म्हणून त्यांनी अजून सादर करायला पाहिजे. म्हणजे ही नोंद सापडलेली आहेच, पण त्याचं पण शपथपत्र आणि असं शपथपत्र या उमेदवाराने जर सादर केलं तर असं सादर केलं किंवा गृह चौकशी करून त्याच्या घरी जाऊन त्याची सर्व चौकशी करून मग त्याच्या रक्ताच्या सगळ्या सोयऱ्यांना हे कुणबी प्रमाणपत्र मिळेल. कुणबी जातीची नोंद मिळालेल्या नागरिक रक्तसंबंधातील पुरावा आढळल्यास नोंद मिळालेल्या नागरिकांच्या रक्तनाते संबंधातील सदस्यांचे शपथपत्र महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे नियम 2012 नुसार घेऊन त्यांनाही तपासून तत्काळ कुणबी प्रमाणपत्र देता येईल. आता याच्यामध्ये हा एक महत्त्वाचाच मुद्दा आहे की नक्की कुणबी नोंद सापडलेल्या नागरिकाच्या रक्तनात्यातील सर्वांना म्हणजेच पितृसत्ताक पद्धतीमध्ये आणि त्याचप्रमाणे जे सजातीय विवाह झालेले जे असतील त्यांना देखील, जर एखाद्या कुटुंबातील व्यक्तीच्या आजोबांनी किंवा त्यांच्या आईने किंवा कोणत्याही महिलेने विजातीय जर का विवाह केला असेल तर तिथून पुढं त्यांची सर्व जी पिढी आहे ती पिढी ही यासाठी पात्र असणार नाही. म्हणजेच लग्नाआधी जर महिला कुणबी असेल आणि नंतर लग्न वेगळ्या जातीत केलं असेल तरी देखील तिची जी मुलं आहेत ती हे जात प्रमाणपत्र घेण्यासाठी पात्र असणार नाही. तर ज्या मराठ्या बांधवांची कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्याच नोंदीच्या आधारानुसार त्यांच्या गणागोतातील सर्व सोग्या सोयऱ्यांवर वरील बांधवांच्याच नोंदींचा आधार घेऊनच सर्व सगळ्या सोयऱ्यां कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. ज्या मराठा व्यक्तींची कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांचे सगळे सोयरे म्हणजे मराठा समाजात परंपरेनुसार गणागोताची लग्नाच्या सोयरिकी होतात ते सगळे सर्व सगळे सोयरे. मात्र सगळे सोयरे याचा सर्वसाधारणपणे अर्थ पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक असा घेतला जाईल तथा लग्नाच्या ज्या सोयरिकी होतात त्या गणागोतात आहेत किंवा सजातीय आहेत याचा पुरावा उपलब्ध करून दिल्यास ग्रह चौकशी करून त्यांनाही कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल. म्हणजे तुम्ही पहिल्यांदा ज्या कुणबीच्या नोंदी आहेत त्या दाखवा, तुम्ही पितृसत्ताक पद्धतीचे नातेवाईक आहे हे सिद्ध करा, त्याच्यानंतर शपथपत्र द्या, त्यानंतर ग्रह तुमची चौकशी केली जाईल, त्यानंतर तुम्हाला प्रमाणपत्र दिलं जाईल. कुणबी नोंदी मिळालेल्या नागरिकांच्या राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून राज्यांतर्गत इथं एक शब्द जोडलेला आहे, सरकारने खूप यामध्ये हुशारीने हा अध्यादेश काढला आहे. राज्यांतर्गत सजातीय झालेल्या विवाहातून तयार झालेल्या नातेसंबंधातील सगळ्या सोयऱ्यांना जात प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज सादर करता येईल. मात्र या तरतुदीचा दुरुपयोग करता येऊ नये म्हणून सदर विवाह सजातीय आहे या संदर्भातील पुरावा देणे तथा गृह चौकशीत तशा प्रकारचा पुरावा मिळणे हे देखील आवश्यक असेल व त्याची पूर्तता झाल्यास त्यांनाही कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात येईल. तर जो कुणबी नोंद मिळालेला जो नागरिक आहे, आता समजा एखादा जर का पुरुष असेल आणि त्याने जर विजातीय विवाह केला असेल तर याचा जी कुणबी प्रमाणपत्र आहे ते कॅन्सल होणार आहे का, ह्या देखील प्रश्नच आहे. जर महिला कुणबी असेल आणि तिने बाहेरच्या समाजातील व्यक्तीशी विवाह केला असेल तर तिचं कुणबीचं जे दाखला आहे किंवा कुणबीपणा हा नष्ट होणार आहे का, हा देखील एक प्रश्नच आहे. आणि याच्यामध्ये सदरची अधिसूचना अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्गासाठी लागू राहील. तर ही सुद्धा अधिसूचना आहे ती या सर्व समाजासाठी लागू असणार आहे. आणि नियम क्रमांक 16, अर्जदाराकडून पुरवण्यात यावयाची माहिती यामध्ये ज मध्ये आपल्याला ॲड केलेलं पाहायला मिळते. पहा, उपलब्ध असल्यास पडताळणी समितीच्या निर्णयाची साक्षांकित प्रत आणि किंवा अर्जदाराच्या रक्तसंबंधातील वडिलांचे किंवा सख्या चुलत्याचे किंवा वडिलांकडील रक्तसंबंधातील इतर कोणत्याही नातेवाईकाचे किंवा सगळे सोयरे यांचे वैधता प्रमाणपत्र. आता वैधता प्रमाणपत्र यामध्ये सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. तर मित्रांनो, हा जो मोर्चा झालेला आहे या मोर्चातून जो अध्यादेश महाराष्ट्र शासनाच्या असाधारण भाग 4 ब राजपत्रमधून घोषित झालेला आहे, यानुसार ज्या व्यक्तींची कुणबी नोंद सापडते त्यांच्या सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी प्रमाणपत्र देण्यात येईल, असा एक थोडक्यामध्ये अर्थ आपल्याला काढता येऊ शकतो. परंतु आता कुणबी प्रमाणपत्र आता सर्व हे खाटाटोप करून कुणबी प्रमाणपत्र मिळवतीलच ज्यांचे कुणबी नोंद मिळालेले आहेत. परंतु जेव्हा हा मोर्चा निघत असताना सर्व महाराष्ट्रातील सर्व मराठा समाजाने त्यांना जो पाठिंबा दिला होता की सरसकट मराठा आरक्षण मिळणार या फक्त एका गोष्टीसाठी, परंतु या ठिकाणी हा जो मोर्चा मुंबईच्या दिशेने झाला होता तो वाशीमध्येच कुणबी नोंद मिळालेल्या नागरिकांसाठी आणि त्याच्या सगळे सोयऱ्यांच्याच संबंधातील या नियमापासून किंवा या नियमाने हा अध्यादेश मिळाल्यानंतर या ठिकाणी थंडावलेला आहे. आता यातून जे मराठा समाजातील जे इतर नागरिक आहेत, आता तुमच्या माहितीसाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जेव्हा सर्वेक्षण झालं होतं त्यामध्ये साधारणपणे काही ठिकाणी वेगळी लोकसंख्या आढळून येते. तर एका समितीच्या सर्वेक्षणामध्ये जी नारायण राणे समिती स्थापन केली होती त्या समितीच्या प्रमाणे महाराष्ट्रामध्ये 32.14% मराठा समाज आहे. त्याचप्रमाणे एका समितीच्या अहवालानुसार मराठा समाज हा 16.29 आहे, त्यामधील कुणबी 7.34% आहे. आता हा जो अध्यादेश काढलेला आहे हा कुणबी समाजासाठी काढलेला असून 7.34% किंवा आता जी संख्या असेल कुणबी मराठ्यांची त्यांनाच याचा फायदा होईल आणि त्याच्या जवळपास डबल संख्येने ट्रिपल संख्येने जो मराठा समाज आहे तो महाराष्ट्रामध्ये उपलब्ध आहे, आत्तासुद्धा आहे. परंतु त्यांना या अध्यादेशाचा काही देखील फायदा होणार नाही. म्हणजेच आधी जे कुणबी होते, कुणबी मराठे होते, त्यांना OBCमधून आरक्षण मिळत होतं. आता जे कुणबी आहेत त्यांनासुद्धा OBCमधून आरक्षण मिळेल. परंतु याच्या व्यतिरिक्त जे मराठे इतर आहेत की ज्यांच्या कुणबी नोंदी नाहीत किंवा काहीच त्यांच्याकडे कुणबीच्या नोंदीचा पुरावाच नाही, यांच्यासाठी या उपोषणातून, या आंदोलनातून काय फायदा मिळाला? तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला यामधून काहीतरी समजलं असेल किंवा हा जो अध्यादेश आहे तो अध्यादेश तुमच्या माहितीसाठी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहोत, तो नक्कीच वाचा आणि नक्कीच मराठ्यांचा, संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांचा या आंदोलनातून विजय झालेला आहे किंवा नाही हे कमेंट करून सांगा. कारण हा जो अध्यादेश आहे तो फक्त कुणबी नोंदी सापडलेल्या नागरिकांच्या संबंधितच आहेत आणि आमच्या महाराष्ट्रामध्ये सर्वच नागरिकांच्या कुणबी नोंदी नाहीत. एकूण तसं पाहायला गेलं तर 70%, 60, 70, 80% मराठा समाजातील जे नागरिक आहेत त्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत. मग हा नक्की विजय कोणाचा, मनोज जरांगे पाटील यांचा की हे जे आंदोलन आहे हे आंदोलन नवी मुंबईतच थोपवून धरल्याबद्दल शासनाने काढलेला जो अध्यादेश आहे त्यानुसार सरकारचा, ते तुम्हीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.